शिवसेना गोंदिया जिल्हा प्रमुख शैलेश जयस्वाल यांनी माहिती देताना सांगितले की गोंदिया जिल्ह्यात चार विधानसभा मतदारसंघ असून त्यात तीन विधानसभा मतदारसंघांना विकासासाठी निधी देण्यात आला आहे. तिथेच आमदार विधानसभा क्षेत्र सुद्धा आहे. पण महाराष्ट्र विकास मंत्रालय दुतोंडी नीतीमुळे विकास कार्यापासून आमगाव विधानसभा मतदारसंघ वंचित राहिला, कारण महाविकास आघाडीच्या आमदारामुळे येथे निधी दिला जात नाही. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अशा सरकारला आमचा विरोध आहे. त्याच आमगाव शिवसेनेचे शहर प्रमुख विकास शर्मा यांनीही प्रचंड नाराजगी व्यक्त करत आमच्या आमगाव तालुक्यात शहरात एकही खड्डे नाहीत, आमगावचा पूर्ण विकास काम झाला आहे असा सवाल केला आहे.
महाराष्ट्राच्या ग्रामीण विकास मंत्रालयाकडून पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचा अन्याय ज्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि शरद पवार गटांचे आमदार आहेत त्या ठिकाणी होत आहे. आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये आमगाव विधानसभा क्षेत्रामध्ये या प्रकारचा अन्याय ग्रामीण विकास मंत्रालयातर्फे झालेला आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये चार विधानसभा असतात, त्या ठिकाणी तीन आमदार हे सत्ता पक्षाचे आहेत आणि आमगाव विधानसभामध्ये काँग्रेसचे आमदार असल्यामुळे पंतप्रधान ग्रामीण सडक योजना विभागातर्फे आताच एक निविदा काढण्यात आलेली आहे. त्या निविदामध्ये अर्जुनी मोरगाव, देवरी, अर्जुनी मोरगाव, गोंदिया आणि तिरोडा या तीन मतदारसंघामध्ये ग्रामीण रस्त्यांच्या विकासाकरिता निविदा काढल्या आहेत, परंतु आमगाव मतदारसंघाकरिता कोणत्याही प्रकारचा फंड त्या ठिकाणी आलेला नाही आणि त्या आमगाव मतदारसंघामध्ये ग्रामीण रस्त्यांची हालत अत्यंत दयनीय आहे, तरी त्या ठिकाणी ग्रामीण विकास मंत्रालयातर्फे कोणत्याच प्रकारचा निधी देण्यात आलेला नाही. हा अन्याय सर्वस्व ग्रामीण जनतेपैकी अन्याय आहे. त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षालाही वोट करणारे लोक राहतात, परंतु अशा प्रकारचा अन्याय करून आमगाव विधानसभा क्षेत्रामध्ये ग्रामीण विकासाची हालत खराब करण्याचे काम ग्रामीण विकास मंत्रालयातर्फे करण्यात आलेलं आहे. आणि ह्या निविदा पंचवीस कोटीच्या वर अर्जुनी मोरगाव, तिरोडा आणि गोंदिया मतदारसंघाला देण्यात आला, परंतु आमगाव मतदारसंघामध्ये दयनीय स्थिती असताना त्या खुर्सीपारमध्ये लोकांना चिखलफेक आंदोलन केलं तरी त्या ठिकाणी एक रुपयाच्या कवडीच्या अनुदान या ठिकाणी देण्यात आलेलं नाही. याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे निषेध करण्यात येतो.
क्या आप भी पाइल्स से परेशान हैं? क्या इलाज करने के बावजूद भी आपकी पाइल्स से जुड़ी समस्याएं दूर नहीं हो रही हैं? तो जड़ से खत्म करने की चिंता अब छोड़िए, क्योंकि अब Arogyam clinic and piles relief centre में होगा लेजर टेक्निक से आपका इलाज। बिना तकलीफ से लेजर टेक्निक और दूरबीन द्वारा इलाज, बिना ऑपरेशन, हर्निया, अपेंडिक्स जैसे इलाज अब दूरबीन द्वारा। आरोग्यम में इलाज पर बड़ी छूट, पहले आए और बेहतर इलाज पाएं। हमारा पता प्लॉट नंबर उनतीस, डोए लेआउट, जिंगाबाई टाकली, मानकापुर, नागपुर।